राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आयर्विन पुलाला समांतर पूल तयार झाल्यामुळे नवीन पुलावरून बस जाण्यास काही हरकत नाही आणि नियमितपणे पुलाच्या पलीकडच्या सर्व गावांसाठी जाणाऱ्या बसेस या समांतर पुलावरून जाव्यात यासाठी सगळ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना टिळक चौक व्यापारी संघटना सांगली यांनी माननीय सुधीरदादा गाडगीळ, उपजिल्हाधिकारी कार्यालय सांगली, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ सांगली, जिल्हा पोलीस मुख्यालय सांगली, पोलीस निरीक्षक आर टी ओ सांगली, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. अमोल गोटखिंडे, उमेश कांबळे, अभिजित येवले, अमृत ठोंबरे, विनायक भुरके माननीय सुधीरदादा गाडगीळ यांना निवेदन दिले. निवेदन देताना उपस्थित टिळक चौक व्यापारी संघटना सांगली, विनायक कोळी, उमेश कांबळे, विनायक भुरके, अभिजित येवले, अमृत ठोंबरे, राहुल भजनाईक हे उपस्थित होते.